मुंबई शिवसेनेचा किल्ला, पण दोन हजार सव्वीसमध्ये हाच किल्ला ढासळला. प्रश्न एकच आहे, मुंबईकरांनी ठाकरे बंधूंना नाकारलं का? आणि जर हो, तर का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बीएमसी निवडणूक निकाल, राजकारणामागची गणितं आणि याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर होणारा परिणाम सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे याचा दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकांवर काय परिणाम होऊ शकतो. दोन हजार सव्वीसच्या बीएमसी निवडणुकीत महायुतीला स्पष्ट आघाडी मिळालेली आहे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांनी मिळून सुमारे एकशे तीस जागांवर आघाडी घेतली आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती फक्त एकाहत्तर जागांपर्यंत मर्यादित राहिल्याचे चित्र दिसतंय. याचाच अर्थ काय? मुंबई महापालिकेवर भाजपचा महापौर बसण्याची पूर्ण शक्यता. या निकालावर प्रतिक्रिया देताना भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक खूप महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणाले, हा विजय फक्त भाजपचा नाही, हा विकासाचा विजय आहे. त्यांच्या मते डबल इंजिन सरकार म्हणजे केंद्रात मोदी सरकार आणि राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार यांनी महाराष्ट्रात विकासाचं स्पष्ट मॉडेल मांडलं आणि मुंबईकरांनी मत दिलं ते विकासाला, भावनिक राजकारणाला नाही. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण एक, विकास विरुद्ध भावनिक राजकारण. गेल्या काही वर्षांत मुंबईत मेट्रो, कोस्टल रोड, इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते हे मुद्दे जास्त महत्त्वाचे ठरले. ठाकरे गटाकडून मात्र भावनिक अपील जास्त, ठोस विकास आराखडा कमी असा मतदारांचा सूर दिसतो. कारण दोन, ठाकरे बंधूंची युती, गोंधळलेला संदेश. उद्धव ठाकरे प्लस राज ठाकरे प्लस राष्ट्रवादी शरद पवार गट ही युती मतदारांना स्पष्ट का पटली नाही? कारण भूमिका वेगवेगळ्या, मुद्दे विसंगत, नेतृत्वावर संभ्रम. कारण तीन, डबल इंजिन सरकारचा प्रभाव. मुंबईकरांनी असा विचार केला की राज्य आणि केंद्र एकाच विचाराचं सरकार असेल तर कामं जलद होतील. याच कारणामुळे महायुतीला थेट फायदा झाला आहे. ही लाट फक्त मुंबईपुरती मर्यादित नाही. पुणे, पिंपरी चिंचवड, कल्याण डोंबिवली, नाशिक सर्व महापालिकांमध्ये भाजप आणि महायुतीचं वर्चस्व दिसतंय. राज्यातील एकोणतीस महापालिकांमध्ये भाजपने दमदार कामगिरी केली आहे. आता मोठा प्रश्न, याचा पुढील निवडणुकांवर काय परिणाम होईल? जर हीच ट्रेंड कायम राहिली तर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये भाजप प्लस महायुती आणखी मजबूत होऊ शकते. पण राजकारणात काहीही कायमचं नसतं. तुम्हाला काय वाटतं? मुंबईकरांनी खरंच ठाकरे बंधूंना नाकारलं का, की हा फक्त तात्पुरता राजकीय बदल आहे? खाली कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. अशाच सखोल, स्पष्ट आणि अनबायस्ड राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.